डिजिटल महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स अशा पद्धतीने पॉल्युशन घ्यायचे काही लोक नागरिकांना माहिती नसतं ते कसंही पडतात इकडे तिकडे कसं इथे सीडीएफ तयार केलेलं आहे तिथे होमगार्ड्स आहेत त्यांनी पोलिशन घेतलेले आहे वॉलिजर्स आहेत त्यांनी सुद्धा पर्मिशन घेतलेलं आहे अशा वेळेस अशा पद्धतीने पोलिसांनी घ्यायची आहे जमिनीच्या सरफेसच्या लेवलला झोपलेली आहेत अशा पद्धतीने आपण आश्रय घ्यायचा आहे उभं राहून किंवा दुसरा बॉम्ब पडलेला असं सुट्टी बॉम्ब म्हणून आपण एक सिनेमे तयार केलेला आहे त्याच्यात काही लोक जखमी झालेले आहेत ते समोर जे आहेत ते त्याच्यानंतर सतुलसाठी विमाने निघून गेली आता आपल्याला ऑल क्लिअरचा म्हणजे ग्रीन सिग्नल मिळालेला पहिला जो प्रोसेस असतो तो रेड सिग्नल असतो तो ग्रीन सिग्नल काय झालेला आहे तर त्यांनी हा जो बेशुद्ध झालेला व्यक्ती आहे त्याला उपचारासाठी पुढे न्यायचं जर आहे तिकडून सर राऊंड मारायचं आहे त्यांनी फायरमन लिफ्ट केलेले आहे त्याच्यानंतर काय केलेलं आहे की त्याच्या मागे असेल त्या कशा पद्धतीने सामान्य नागरिक जे आपल्यामधूनच प्रशिक्षित झालेले असतात ते एक प्रथम प्रतिसादक म्हणून किंवा फर्स्ट रिस्पॉन्डर म्हणून <laughs> मान्य जिल्हाधिकारी तथा नियंत्रक नागरी संरक्षण नवी मुंबई समूह ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा भिवंडीचा आपण लोकेशन निवडलं आहे स्थानिकचे प्रांताधिकारी तहसीलदार यांनी सहभाग घेतला त्यांच्या याच्यानुसार आपण हा या कार्यक्रम इथं निश्चित केलेला यामध्ये बऱ्याच संघटनेनी सहभाग घेतलेला आहे आपण तो प्रत्यक्ष बघितला आहे याचा उद्देश मुख्य हाच आहे की लोकांमध्ये घबराट पसरू नये रुमर होऊ नये अफवांवर विश्वास ठेवू नये आणि अफवा पसरू नये हे हा उद्देश आहे अचानक इन्सिडेंट झाला दुर्घटना घटना झाली बॉम्ब हल्ला झाला तर त्यात काय करावं काय नाही करावं हे महत्त्वाचं आहे आणि हे प्रशिक्षण सिव्हिल डिफेन्समार्फत देण्यात येते तर त्याचा निश्चितच सर्व लोकांनी त्याचा लाभ घ्यावा किंवा प्रशिक्षण घेऊन स्वतःची सुटका संरक्षण करावा व स्वतः सुरक्षित झाला तर इतरांना तो सुरक्षित करेल हा महत्त्वाचा उद्देश आहे आपण स आपण सर्वजण पाहतच आहात मागच्या दोन तीन दिवसापासून जो काही घटनाक्रम भारतात किंवा शेजारच्या देशात घडला आहे त्या दृष्टीने आपल्या भिवंडी तालुक्यात सिव्हिल डिफेन्स पोलीस विभाग महसूल विभाग महापालिका इतर अत्यावश्यक विभाग यांच्या सहकार्याने भिवंडी तालुक्यातला मॉग्रिल आज इथे वरादेवी मैदानावर पार पडलेला आहे आपल्याला कल्पनाच आहे की सीमेवर तिन्ही दलाचे जवान देशाची रक्षा प्राणपणाने करत आहात त्याचबरोबर अशी एखादी घटना एखादा प्रसंग हा सीमेच्या आत उद्भवला तर नागरिकांची रिॲक्शन कशी असली पाहिजे या उद्देशाने सर्व शासकीय यंत्रणा यांनी नागरिकांना एक प्रकारे प्रात्यक्षिक दाखवलेलं आहे ह्या प्रात्यक्षिकाचा बहुतांश नागरिकांनी लाभ घेतलेला आहे आणि अशी जर घटना उद्भवलीच तर कसा रिस्पॉन्स असावा कुठल्या प्रकारे प्रशासनाच्या नागरिकांकडनं अपेक्षा आहेत त्याचबरोबर स्वसंरक्षणार्थ नागरिकांनी काय काय स्टेप्स घेतल्या पाहिजे याची माहिती आज या मॉकड्रिलद्वारे देण्यात आलेली आहे धन्यवाद